नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशक्ती ॲग्रो एजन्सीमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या दुकानामध्ये ऊसासाठी लागणारी अ, किट उपलब्ध झालेली आहे. ही जी किट आहे मित्रांनो, वस्ताद किट, ही एक एकरसाठी अ, लागणार आहे. म्हणजे याच्यामध्ये दोन आळवण्या, त्यासोबतच उ- खतामध्ये टाकण्यासाठी एक सपोर्ट डोस आहे आणि त्याच्यानंतर तीन फवारण्या, एक एकरसाठी आपण तीन फवारण्या करतो ते याच्यामध्ये उपलब्ध आहेत. याचा आपल्याला वापर कसा करायचा आहे, तर अ, तुम्ही जर रोपाची लागवड केली असेल तर तिथून तीन ते चार दिवसाला इथं पहिली आळवणी करायची आहे. आणि जर तुम्ही रो अ, बेण्याची लागवड करणार असाल किंवा बेण्याची लागवड केली असेल, तुम्हाला ज्यावेळेस उगवण झालेली दिसेल शंभर टक्के तुमची चांगली, त्यावेळेस तुम्हाला पहिली आळवणी करायची आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी जी आळवणी आहे अ, ऊसाची, तर ती तुम्हाला तिथून पुढे पहिल्या आळवणीच्या आठ ते दहा दिवसानंतर दुसरी आळवणी करायची आहे. त्यासोबतच आपण एक महिन्यानंतर खताचा डोस देत असतो ऊसाला, त्यामध्ये तुम्हाला फार्मराईज ज्या ज्या- याच्यामध्ये जी किट आहे तर ती खतामध्ये मिक्स करायची आहे. त्यासोबतच ऊसाला आपल्याला सात ते आठ फुटवे दिसल्याच्या नंतरच आपल्याला इथं फवारण्या चालू करायच्या आहेत. याच्यामध्ये अ, तीन फवारण्या आहेत, तीन फवारण्या करायच्या आहेत. तर याच्यामध्ये पहिली फवारणी आहे, आपल्याला आठ फुटवे जर दिसले, सात आठ सरासरी फुटवे दिसतात, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. पहिल्या फवारणीच्या दहा ते पंधरा दिवसानंतर आपल्याला अ, दुसरी फवारणी करायची आहे. त्यानंतर सोबतच त्याच्यानंतर पुढे अ, दहा ते पंधरा दिवसां दिवसानंतर तिसरी फवारणी करायची आहे. त्यासोबतच ही जी स्प्रे किट आहे, आता याच्यामध्ये सुद्धा स्प्रे किट उपलब्ध आहेत, पण ज्या शेतकरी मित्रांना फक्त फवारण्याच करायच्या आहेत ऊसामध्ये, आळवण्या करायच्या नाही, तर त्यांच्यासाठी ही छोटी किट उपलब्ध आहे. फक्त आपण फवारण्या करू शकतो. याच्यामध्ये पूर्ण ऊसाचा डोस पाहिजे असेल, पूर्ण किटच पाहिजे असेल तर आपण ही सुद्धा उपलब्ध आहे. तर दोन्ही आपल्याकडे पर्याय उपलब्ध आहेत. तर आपल्याला स्प्रेचा काय फायदा होणार आहे, तर स्प्रेमध्ये आपल्या ऊसाला अ, कांड्याची लांबी वाढवणं, कांड्याची रुंदी वाढवणं, त्यासोबतच ऊसाचं वजन वाढवणं, तर या स्प्रेमुळे आपल्याला हा फायदा होणार आहे ऊसामध्ये. कारण या किटमध्ये सर्व प्रकारचे न्यूट्रिशन उपलब्ध आहेत ऊसासाठी लागणारे. तर असं हे पूर्ण किट आहे. आता बरेच जे शेतकरी आहेत हे अ, दोन आळवण्या त्यासोबत तीन फवारण्या करत नाहीत. ज्यांना करायचे आहेत ते करू शकतात, एक एकरसाठी किट वापर करा. पण जे बाबा एकच आळवणी करणार आहेत किंवा दोनच फवारण्या करणार आहेत तर आपण हे अ, हीच एकच किट आहे ते दोन एकरसाठी सुद्धा वापरू शकतो. दोन आळवण्या ज्या आहेत तर तुम्ही अ, एक एक आळवणी तुम्ही अ, दोन एकरला करा, त्यासोबतच तीन फवारण्या ज्या आहेत हे डिवायडेशन करून व्यवस्थित दोन फवारण्या आपण त्याच्या करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही किट दोन एकरसाठी सुद्धा वापरू शकता. आपला एक तर खर्च कमी होतो त्याच्यामध्ये आणि अ, दो- दोन एकरला त्याचा फायदा मिळेल. तर याचा जो फायदा काय आहे ऊसाला, तर सगळ्यात अगोदर तर आळवणी आपण जे करतोय दोन आळवण्या, त्याच्यासाठी अ, ऊसामध्ये आपल्याला फुटवे चांगले काढण्यासाठी ह्या आळवण्या आहेत, पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढवण्यासाठी ह्या आळवण्या करता येतात. त्यासोबत त्याच्यात हार्मोन बेस ही किट असल्यामुळे आपल्या ऊसाचे उत्पादन वाढवण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे या किटची. अशा पद्धतीने मित्रांनो ही वस्ताद किट आहे. तुम्हाला जर ही किट अ, घ्यायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्यासोबतच तुम्ही जर अ, लोकलमध्ये असाल, परभणीमध्ये किंवा पाथरीच्या आसपास कुठे असाल तर तुम्ही इथं दुकानावर येऊन तुम्ही अ, किट खरेदी करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हा ही किट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.